हॅलो मंडळी, नमस्कार. माय कुकिंग किचनवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चीज कॉर्न ब्रेड पिझ्झा बनवून दाखवणार आहे. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम साहित्य पाहून घेऊयात. एक वाटी उकडलेले मक्याचे दाणे, एक छोटासा गाजर बारीक कट करून घेतलेला, एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला, एक छोटासा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला, एक छोटी शिमला मिरची बारीक कट केलेली, काकडी आणि कांद्याची स्लाईस आहेत, चिली फ्लेक्स, ऑर्गेनो, सॉसेस आहेत, एक चमचा ग्रीन सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा टोमॅटो केचप आणि एक चमचा मेयोनीज मिक्स करून बॅटर तयार करून घेतलं आहे. ब्रेड आणि बटर. चला तर मग मंडळी, पुढच्या तयारीला लागूया. इथे एक पॅन घेतलं आहे. पॅनमध्ये बटर टाकून घेऊयात. आणि ज्या भाज्या आपण कट करून घेतल्या होत्या त्या भाज्यांना फक्त थोडाफार आपल्याला पॅनमध्ये बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचे नाही आहेत, फक्त वरच्यावर परतून घ्यायचे आहेत. भाज्या कच्च्याच हव्या आहेत. थोड्याशा फक्त मी बटरमध्ये परतून घेते. मीठ चवीनुसार आणि लाल तिखट टाकलं आहे एक चमचा छोटासा. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. भाज्या परतून झाल्या आहेत. आता ते भाज्या मी एका वाडग्यामध्ये टाकून घेते. कॉर्न मिक्स करून घेते. चिली फ्लेक्स, ऑर्गेनो मिक्स करून घ्यायचं आणि एक चमचा मेयोनीज घेतला आहे फ्लेवरसाठी. मेयोनीजचा फ्लेवर वेजेसला खूप छान लागतो. आपलं बॅटर रेडी आहे. इथे मी आता 2 ब्रेड घेतले आहेत. ब्रेडला बटर लावून घेऊयात. सॉसेसचं बॅटर पसरून घेऊयात ब्रेडला. दोन्ही ब्रेडला लावून घ्यायचं. आणि आपलं भाज्यांचं बॅटर त्याच्यात व्यवस्थितपणे पसरून घेऊयात.
हा पिझ्झा तुम्ही घरीच्या घरी बनवू शकता. खूप छान आणि खूप स्वादिष्ट लागतो. नक्की ट्राय करा. काकडीची स्लाईस, कांद्याची स्लाईस आणि चीज. चीज मी साहित्यामध्ये सांगायला विसरले होते. चीज टाकून घेऊयात दोन्ही बाजूने आणि थोडंसं चिली फ्लेक्स, ऑर्गेनो आणि चाट मसाला थोडासा टाकून घ्यायचा. आपले ब्रेड तयार आहेत. आता हे ब्रेड आपल्याला पॅनमध्ये गरम करून घ्यायचे आहेत, क्रिस्पी बनवायचे आहेत. पिझ्झा आपला तयार आहे. क्रिस्पी बनवून घेऊ आपण त्याला पॅनमध्ये झाकण ठेवून त्याला शेकून घेऊया. आपला ब्रेड पिझ्झा तयार आहे. आपला चीज कॉर्न ब्रेड पिझ्झा तयार आहे. चला तर मग मंडळी, रेसिपी आवडली असल्यास असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.